आमदाराचा झटका आणि ठाणेदाराला फटका. पोलीस प्रशासनाची लोकप्रतिनिधीसोबत विचित्र वागणूक. गंभीर घटनेला अवैध धंद्याची किनार. गेल्या 4 दिवसांपूर्वी बार्शी टाकळीचे ठाणेदार प्रकाश तुनकलवर यांनी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीशभाऊ पिंपळे आणि त्यांच्या एका कार्यकर्त्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. त्यामुळे आमदार पिंपळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. त्यांच्या निलंबनाची मागणी केली होती. त्यामुळे घटनेच्या दुसऱ्या दिवशी ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांना नियंत्रण कक्षाला अटॅच केले होते. त्यानंतर तिसऱ्या दिवशीच ठाणेदारांच्या विलंबनाचे आदेश अकोल्यात धडकले. आमदाराचा झटका आणि ठाणेदारांना चांगलाच फटका बसला आहे. अकोला जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांनी आपल्या सर्व अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींसोबत सौजन्याने वागावे आणि आपल्या कर्तव्यात प्रामाणिकता दाखवावी असा एक ट्युशनचा धडा घ्यावा, अशी मागणी संपूर्ण अकोला जिल्ह्यातून होत आहे. अकोला पोलिसांचे लोकप्रतिनिधी सोबत अनेक वेळा चमकले आहे. कुठे दादागिरीची भाषा तर कुठे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात येते. संपूर्ण वाद अवैध धंद्याच्या संबंधित असल्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांनी बार्शी टाकळी आणि पिंजर येथील सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करावे, अशी मागणी देखील या निमित्ताने केली जात आहे. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.